दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्प परिसरात सुनेने सासूचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शवविच्छेदन अहवालानंतर या घटनेची पुष्टी झाली आहे. मृत वयोवृद्ध सासूचे नाव सकीना जफार शेख व 89 वर्ष, राहणार सुदर्शन सोसायटी, आडकेनगर, देवळाली कॅम्प असे आहे. तर आरोपी सुनेचे नाव शबाना अब्दुल अजीज शेख असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2 सप्टेंबर रोजी दुपारी सासू सकीना यांनी सुनेला पानाचा विडा आणायला सांगितला. या कारणावरून सासू सुनेत कडाक्याचे भांडण झाले. आधीच सासूच्या आजारपणामुळे वैतागलेल्या शबाना हिने भांडणाच्या भरात हाताने सासूचा गळा आवळला. यात गंभीर जखमी झालेल्या सकीना शेख यांना उपचारासाठी बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच 3 सप्टेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी Nashik रोड police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपासासाठी तो देवळाली कॅम्प पोलिसांकडे वर्ग करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपी शबाना हिला अटक केली असून न्यायालयाने तिला 3 दिवसांची police कोठडी सुनावली आहे. या घटनेचा तपास देवळाली कॅम्प police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक श्रीनिवास देशमुख करीत आहेत. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.